तुम देख रहे हो आप, ये नरखेड ग्राम पंचायत का ये पहला हेडपंप है जो ये व्यवस्था देख लो इसकी क्या हाल है.
वो पानी पानी दबाव रहा उसको.
काय? अरे पानी पानी देखते ना आपण.
पानी देखो, पानी निकल रहा है.
अरे अरे बहुत
पानी की व्यवस्था नहीं है.
भंगार पडलाय.
हे असे रोड, हे रस्ते नरखेडचे, हे हे वार्ड मेंबर असे विकास करते नरखेड मधले.
हे मेंबरचे काम आहे.
हे मेंबराचे काम आहे. यायला फंड पाहिजे, यायला निधी पाहिजे. कोणता निधी द्यावा यायले? कोणता विकास करणे? नाली नाही आहे इथं, रोड नाही आहे इथं. असा म्हणजे असं वाटलं वावरात चाललो.
हे नरखेडची लेआउट आहे बघा, याची भयावह व्यवस्था झालेली आहे. करिता कोणीही याकडे लक्ष देत नाही आणि सर्वांनी प्लॉट घेऊन टाकले, इन्व्हेस्टमेंट केला आहे आणि त्यानंतर या इथे भयावह अवस्था होऊन नरखेडचा विकास थांबलेला आहे.
लोकांनी प्लॉट घेऊन इथे आपलं इन्व्हेस्टमेंट करून थांबून ठेवून दिला आहे.
करिता सर्वांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि येणाऱ्या ज्या निवडणूक आहे या निवडणुकीला व्यवस्थित मतदान करून चांगल्या व्यक्तीला निवडून द्या, जेणेकरून या गावाचा विकास होईल. हे लेआउट असे पडलेले आहे, हे चांगल्या सुविधेनुसार उपलब्ध करून देण्यात येईल.